तुमचंही असं होत आहे का? हजारो रुपये खर्च करून सुद्धा चांगल्या लीड मिळत नाहीयेत. ज्या लीड आलेल्या आहेत त्या कस्टमरमध्ये रूपांतर होत नाहीये. फक्त सोशल मीडियावर रीच मिळत आहे, पण त्याचं रूपांतर लीडमध्ये आणि नंतर कस्टमरमध्ये होत नाहीये. काय करावं तुम्हाला सुचत नाहीये. मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला तुमचा व्यवसाय खूप जास्त ग्रो करायचा असेल तर प्रॉपर मार्केटिंग स्ट्रॅटेजी तुम्हाला बनवायला हवी. स्ट्रॅटेजी बनवल्यानंतर जास्तीत जास्त कस्टमर अट्रॅक्ट करण्यासाठी स्पेशल ऑफर तयार केली पाहिजे. ऑफर बनवल्यानंतर सोशल मीडियाद्वारे ती ऑफर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवी. आणि या सर्व गोष्टी तुम्हाला जर शिकायच्या असतील तर तुम्ही माझं अपकमिंग AI for business growth हे लाईव्ह वेबिनार अटेंड करायलाच पाहिजे. हे वेबिनार फ्री आहे, पण या वेबिनारमध्ये हजारो रुपयाची व्हॅल्यू मी तुम्हाला देणार आहे. सो आता लगेच या व्हिडिओ खाली जे बटन आहे त्यावर क्लिक करून माझं अपकमिंग AI for business growth हे लाईव्ह वेबिनार रजिस्टर करा आणि अटेंड करा. भेटूया लाईव्ह.